बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ओहो, आहा, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ओहो आहा, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा। दुआ है ये खुदा करे ऐ शोख तुझको चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी समीर कदम यांना त्यांच्या अविनाश बोलला तसा जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे आमदार साहेब नेहमी जो प्रश्न विचारतात वयाचा, म्हणजे किती तेवीस चोवीस किती, हा कारण मी तेवीस चोवीस असं म्हणणार नाही, तो वाटतो तेवीस चोवीस, कारण गेली तीस पस्तीस वर्ष तो माझ्यावर काम करतोय. म्हणजे माझ्या वयाकडे बघून तुम्ही त्याच्या वयाचा अंदाज करू शकता, मी त्याचं वय सांगणार नाही, नाही म्हणून अंदाज करायचे, वय सांगायचे नसतात. अटल बिहारी वाजपेयींनी सलग सहा वेळा लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. अशा पक्षात आम्ही काम करत असताना समीरजींनी कधीच आमची साथ सोडली नाही. हे करत असताना मागच्या इलेक्शनला सुद्धा संजना या ठिकाणी नगरसेवक म्हणून तुम्ही सर्वांनी निवडून दिली, ती सभापती झाली. त्यावेळेला अविनाश बोलला की समीरही काम करत होता, समीरची सवय, समीर काम करतोय. आणि ह्याच पद्धतीनं काम करत असताना समीरजीची वाटचाल आपल्याला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुढे पुढे मोठी करत न्यायची आहे. असा हा संघर्षात काम करणारा एक साधा कार्यकर्ता आज या ठिकाणी या जिल्ह्याचा उपाध्यक्ष झाला. याच्या अगोदर युवा मोर्चाचा जिल्ह्याचा अध्यक्ष होता. अशा पद्धतीनं या भारतीय जनता पार्टीच्या बिकट परिस्थितीमध्ये, म्हणजे मगाशी ब्रिजेश बोलला, हे भारतीय जनता पार्टीचं काम फक्त बाळासाहेब पाटील म्हणून मी नाही केलं. मी मगाचपासून सांगितलं हेच की माझ्या अगोदरही कस्ता खाणारे अनेक कार्यकर्ते या भाजपासाठी खपले, संघर्ष केला आणि आज या जिल्ह्यात भाजपाचा एकही सदस्य ग्रामपंचायतीचा नसलेल्या पार्टीचे या जिल्ह्यात चार चार आमदार झाले. ही संघर्षाची ताकद समीर नावाला शिकली पाहिजे. एक राज्यसभेचा खासदार झाला आणि महायुतीमध्ये बारणेंसारखा एक दुसरा खासदार या ठिकाणी निवडून आला. म्हणजे जिकडं बघल तिकडं आम्हाला वाटलं होतं की या जिल्ह्यामध्ये, या खडकाळ जिल्ह्यावर भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून खडकाळ असलेल्या जिल्ह्यावर कमळ फुलेल का? कमळच नसतं फुललं नाही तर मला असं वाटतंय चार चार आमदार, दोन दोन खासदार, तसं तळ फुलावं तसं कमळाचं या ठिकाणी सगळीकडे भारतीय जनता पार्टी झाली. मला अपेक्षा आहे या ठिकाणी प्रशांतजी अतिशय ताकदीनं काम करतायत. या ठिकाणी अविनाश आता जिल्ह्याचा दुसऱ्यांदा इथे जिल्हाध्यक्ष झालाय आणि तुमच्या सगळ्यांची साथ या खारघरचा तर विशेष सोडा की तुम्ही सगळ्यांनी तुमचे आशीर्वाद या ठिकाणी बाराच्या बारा तुम्ही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून दिले होते आणि ही ताकद अशीच राहणार आहे. आणि मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन, समीरजी तुम्ही याच्यामध्ये कुठेतरी असणार आहात. या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आत्ता असलेल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या अठ्याहत्तर पैकी अठ्याहत्तर जागा त्या भारतीय जनता पार्टीच्याच निवडून येणार, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि समीरला पुन्हा मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके समीर कदमजी यांच्या पंचवीसाव्या, नाही, मी तुमचं वय वाढवणार नाही, वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर आजच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीनं आपण समीरजींचा वाढदिवस साजरा केलाय. म्हणजे वेगवेगळ्या विकास कामांची उद्घाटनं, त्याचबरोबरीनं आपल्या सर्वांसाठी समाजोपयोगी कार्यक्रम या माध्यमातून आजचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. इथे ज्येष्ठ नागरिकांच्या समिती मला सांगत होते दोन दोन संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत आणि केवळ आज नाही, वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करणं, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या परिसरातल्या नागरिकांच्या अडचणी दूर करणं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयी सुविधा पुरवणं यासाठी समीरजी सातत्यानं कार्यरत आहे. आणि त्यामुळं एका पद्धतीनं आपल्या समस्या सोडवू शकण्यासाठीचा विश्वास सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये त्यांनी जो निर्माण केला की कुठलीही अडचण आमच्याकडे येऊ द्या, कुठलीही समस्या असू द्या, कुठल्याही वेळी अशी अडचण समस्या येऊ द्या, ती सोडवण्यासाठी आम्ही ज्यांच्याकडे विश्वासानं जाऊ शकतो त्यांचं नाव समीर कदम आहे, त्यांचं नाव संजना कदम आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येनं, इतकी वेळ झाला, उशीर झालाय, पण तरी आपण सारी मंडळी या ठिकाणी अति आपल्या आपुलकीच्या भावनेतून आपण सारी मंडळी या ठिकाणी एकत्रित झालेला. खरं तर अविनाशजी म्हणाले त्याप्रमाणे वाढदिवस, आपल्या मराठी भाषेतला शब्द वाढदिवस हा आपल्या आयुष्यात रोज येतो. जन्मदिवस ही जन्मदिवस एक दिवशी येईल, पण वाढदिवस मराठी भाषेतला असा सुंदर शब्द आहे की तो रोज आपल्या जीवनात येतो आणि रोज आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं. आणि त्या अर्थानं आज ज्या पद्धतीचं काम हे या ठिकाणी समीरजी तुम्ही उभं करताय, हा जो लोकसंग्रह हा आज तुम्ही उभा केलाय, म्हणजे एकीकडे इथं मागे बघितलं तर पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, समोर बघितलं तर सर्व आपण ज्यांच्यासाठी राबतो असे सर्व सहकारी कार्यकर्ते आहेत. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचा कोणालाही येवा वाटेल असा कार्यक्रम आज समीरजी तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपन्न होतोय. मी या निमित्तानं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीनं वाढदिवसाच्या तुम्हाला या ठिकाणी तो पंचवीसावा नाही पण तुम्ही शतायुषी व्हावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी तुम्हाला देतो.
आपल्या सगळ्यांचा सहकारी, खऱ्या अर्थानं आपल्या परिवारातला एक सदस्य म्हणून ज्यांनी कळत न कळत एक मान्यता मिळवली, असे आपले एक युवा सहकारी, एक सामाजिक कार्यकर्ता, अनेक त्यांना विशेषण लावता येतील आणि त्यामुळे अशी अनेक विशेषण लावता येतील असा एक आपला सहकारी, त्याचा जन्मदिवस. आणि त्यामुळे अनेक सामाजिक कार्यक्रमांची मालिका सकाळपासून या संपूर्ण भागामध्ये साकारली गेलेली आहे. आणि आता त्यांचे सगळे हितचिंतक, आपल्यासारखे आमच्यासारखे त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सहकारी हे त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित झालेलो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय आपले नेते कोकण म्हाडाचे माजी सभापती आदरणीय बाळासाहेबजी पाटील, आदरणीय आपले जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, शहराचे अध्यक्ष प्रवीण पाटीलजी, आदरणीय आपल्या नगरसेविका संजनाताई कदम, आदरणीय सुभाषजी कदम, देवीदासजी खेडकर, संतोषजी शर्मा, सगळेच आपले मान्यवर, बापरे मागे पण खूप लोक आहेत, सगळेच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपले सगळे कार्यकर्ता, नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर समीर कदम या व्यक्तिमत्वाविषयी अनेक वक्त्यांनी अनेक प्रकारे विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येकाच्या नजरेतून, प्रत्येकाच्या चष्म्यातून ज्याला जसा समीर कदम वाटला, ज्याला जसे समीर कदम वाटले ते मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अनेकांना त्यांचा सहवास फार नवीन असेल, पण तरी तो चांगला वाटला असेल. अनेकांना हा सहवास फार पूर्वीपासूनचा आहे, त्यामुळे त्यांच्या स्वभावातले सगळेच पैलू माहिती असणारे अनेक जण या ठिकाणी असतील. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे खरं तर आपण समीर कदम या व्यक्तिमत्वाविषयी बोलू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक दिलदार मित्र कसा असावा, जनसामान्यांच्या सेवेचा वसा घेऊन काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता कसा असतो, तेव्हा एकच नाव डोळ्यासमोर येतं, तो म्हणजे आपला सहकारी समीर श्रीकांत कदम. मला वाटतं अशा प्रकारचे कार्यकर्ते की मला या समाजासाठी काहीतरी करायचंय, मला या नागरिकांसाठी काहीतरी करायचंय, या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, मी फक्त स्वार्थासाठी राजकारण न करता मी दिवस रात्र जनसेवेसाठी वाहून घेईन या पवित्र भावनेतून काम करणारी मंडळी आजकाल फार कमी बघायला मिळतात. पण त्या यादीमध्ये प्रामुख्याने ज्यांचं नाव घ्यावं लागेल ते नाव म्हणजे समीर कदम आणि आदरणीय आमच्या वहिनी साहेब संजनाताई कदम हे त्या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावं लागेल.
आजच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिसरात राहणारे सगळे माझ्यावर प्रेम करणारे आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, आमची युवा पिढी असेल, हे सगळेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी माझ्या प्रेमाखातर आले. मागच्या तीन तासापासून ते या ठिकाणी थांबलेले आहेत. या सगळ्यांचं खूप प्रेम मला आज या ठिकाणी मिळालं. मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. आपण सर्व मीडियावाले या ठिकाणी मागच्या तीन चार तासापासून आता एवढा वेळ झालाय तरी आपण थांबलाय, तर आपलेही आभार मानतो. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त आमच्या श्री साई गणेश मंदिर ट्रस्ट असेल, त्याचप्रमाणे वास्तुविहार वासी असतील, यांच्या माध्यमातून सकाळी स्वच्छता अभियान व त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ते झाल्यानंतर या ठिकाणी आपण आज वास्तुविहार के एस टू सोसायटीमध्ये मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं होतं. या मेडिकल कॅम्पमध्ये देखील मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहिले, त्यांनी या आरोग्य शिबिराचा चांगला फायदा घेतला. अशाच पद्धतीचे उपक्रम सातत्यानं माझ्या या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आयोजित केले जात असतात आणि असेच कार्यक्रम सातत्यानं या ठिकाणी लोकांसाठी या पुढे देखील आयोजित करावेत अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. या परिसरातील लोकांना वेगवेगळ्या सुविधा असतील त्या मिळवण्यासाठीचा आमचा प्रयत्न असेल. आज आपण बघितलं या ठिकाणी पनवेलचे कार्यसम्राट सम्राट आमदार सन्मान्य प्रशांतदादा असतील, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे बुलंद तोफ विक्रांतजी असतील, त्याचप्रमाणे माझे राजकीय गुरु बाळासाहेब पाटील साहेब असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब असतील, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले, त्यांनी या ठिकाणी शुभाशीर्वाद दिले. त्या सगळ्यांचं देखील मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून या लोकांना, आमच्या परिसराला काहीतरी एक वेगळी भेट त्या सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून नक्कीच मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी असलेल्या गर्दीच्या माध्यमातून मी अपेक्षा व्यक्त करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या या प्रभागाच्या विकासासाठी विविध विकास कामं या ठिकाणी मला आणि माझ्या परिसराला मिळतील अशी अपेक्षा आहे. वाढदिवसानिमित्त मी त्या अपेक्षा व्यक्त करतोय. दोन्ही सन्मान्य आमदार साहेब असतील, त्यांनी आजचा हा परिसर सगळा बघितला, आजची सगळी गर्दी बघितली, या सगळ्यांच्या प्रेमाखातर ते या ठिकाणी निश्चित आम्हाला चांगलं सहकार्य करतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय. आपण सगळेजण मोठ्या संख्येनं आलेल्या या सगळ्यांचं देखील मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि या ठिकाणचा आजचा हा दिवसभराचा चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी असणाऱ्या घरकुलमधील सोसायटीसाठी गणपतीची मूर्ती असेल, देवीची मूर्ती असेल, ती वाहण्यासाठी या ठिकाणी ट्रॉलीचं लोकार्पण केलं. त्याचप्रमाणे आपल्या परिसरामध्ये लागलेले हायमास्ट असतील त्याचं लोकार्पण केलं. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी काही भेटवस्तू आपल्याला देता येतील का, त्या देखील आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि अशाच प्रकारे या विभागातल्या सगळ्यांचं प्रेम माझ्या पाठीशी सातत्यानं राहील आणि अशाच प्रकारे ते सातत्यानं माझ्या पाठीशी आशीर्वाद त्यांचे राहतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.